नाही, ही कारवाई ज्या पद्धतीनं झालेली आहे तिचा तर मी निषेध करतो जाहीरपणे. आणि खरं म्हणजे ज्या पद्धतीनं जे जे अतिक्रमित असतील ते काय कुठे बाहेरच्या जगातले देशातले आले नाहीत, ते या देशाचे रहिवासी आहेत, या देशामध्ये जन्माला आलेले आहेत. आणि त्यांनी जरी अतिक्रमण केली असेल, कायद्याच्या चाकोरीत राहून कायद्यानं त्यांचं खरं म्हणजे समुपदेशन अगोदर करायला पाहिजे होतं की यांनी या तुमची अतिक्रमण कायद्याने काढावीच लागणार आहेत. काही ठिकाणी तर असं केलं, अतिरेक केला, जिथं रेषा मारल्या त्याच्या पलीकडे जाऊन अतिक्रमणं काढलीत, जिथं गरज नसताना अतिक्रमण काढलेत. काही ठिकाणी रस्ते केलेत, पण काही ठिकाणी जे अतिक्रमण एका बाजूचं केले दुसऱ्या बाजूचं केलं, अनेक गोष्टी आहेत. इतक्या चुकीच्या प्रकार केलेत का अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं. आणि इथं आज अधिकारी म्हणजे कोण, फक्त शिवला मन वाले त्या पद्धतीने केले आणि हे काही एकट्या शिवच्या अधिकाराचं केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं झालेलं आहे. हे जर लोकप्रतिनिधी आणि तिथे स्थानिक माजी आजी लोकप्रतिनिधी यांच्या समेत बैठका घेऊन जर केलं असतं त्यातून चांगले मार्ग निघाले असतील. आणि आज याच्यामुळे सर्व एका बाजूला यांना उजाड केलेला आहे, यांना एका बाजूला हे केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र या लोकांना तुम्ही पुनर्वसन नाही किंवा त्यांचं बाकीचं हेच नाही, म्हणजे त्याच्याप्रमाणे जे काही करायला पाहिजे होतं ती काही व्यवस्था केलेली नाही. ही फार वाईट गोष्ट आहे. म्हणून खरं पुनर्वसनाची जबाबदारी शासनाचीच आहे. आणि एका बाजूला अरे जे कोण आहे यांच्यासाठी हे जे यांचे जे प्रपंच आहेत हे जनतेवरच अवलंबून आहे आणि जनता देखील त्याच्या छोट्या मोठ्या व्यवहारावर अवलंबून आहे. हा जर असेल तर ते त्यामुळे काय ते वेगळ्या कामासाठी म्हणजे ते पण जनतेची एकरूप सेवाच करतात. योजना काय योजना ह्याच आहे ना, सरकारने सुद्धा यांचा विचार करायला पाहिजे. मी म्हणतोय पीडित झालेले सरकारने यांना ताबडतोब यांचं पुनर्वसन केलं पाहिजे, यांना न्याय दिला पाहिजे आणि या मागणीशी मी समर्थन करतो. आणि जे काही झालेलं आहे घडलेलं आहे, काही ठिकाणी तर स्टे ऑर्डर असताना काढले, इतकी दादागिरी कुठे चालू शकते का? आणि हे अत्यंत अत्यंत मी अधिकारी होतो, मला माहिती आहे नियम असतात, नियमाचं पालन अधिकाऱ्यांना करायला असतं. ज्या चाकोरीतून करायला पाहिजे त्या चाकोरीतून अधिकाऱ्यांनी काम केले नाही, त्यांना सुद्धा माझ्यामध्ये मी सांगतो की शासनाने याची देखील दखल घ्यावी. नाही, आता मी प्रांत यांच्याशी बोललेलो आहे, कलेक्टरशी, बघू आता काय करतात त्यांच्याशी मी चर्चा करतो आणि बघूया कसं करतात ते. नाही, जिथे गरज तिथे ठीक आहे, पण जिथे आता गरज नाही तिथे तुम्ही आता या अतिक्रमणाच्या गोष्टी बोलू नका.